चांदोली धरणामध्ये आता चार पूर्णांक त्र्याऐंशी टी एम सी पाणीसाठा उरलाय आणि त्यामुळे sangali जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये पाणी टंचाईचं सावट गडद झालंय. sangali जिल्ह्यातील पूर्व भागात असणाऱ्या जत, आटपाडी, खानापूर इत्यादी भागांमध्ये दुष्काळी परिस्थिती आहे. तर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये असणाऱ्या चांदोली धरणावर शिराळा आणि वाळवा हे दोन तालुके अवलंबून आहेत. चांदोली धरणामधून सध्या एक हजार शंभर पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय आणि यापैकी नऊशे क्युसेक नदीमधून तर दोनशे क्युसेक कालव्यामधून पाणी सुरू आहे. मधून sangliचं चांदोली धरण आपण पाहतो आणि चांदोली धरणामध्ये आता चार पूर्णांक त्र्याऐंशी टी एम सी पाणीसाठा उरलाय आणि त्यामुळे sangali जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये पाणी टंचाईचं सावट सुद्धा गडद झालंय. sangali जिल्ह्यामधील पूर्व भागामध्ये असणाऱ्या जत, आटपाडी, खानापूर इत्यादी भागांमध्ये दुष्काळी परिस्थिती आहे. तर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये असणाऱ्या चांदोली धरणावर शिराळा आणि वाळवा हे दोन तालुके पूर्णपणे अवलंबून आहेत. चांदोली धरणामधून सध्या अकराशे पाण्याचा क्युसेक हा पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय आणि यापैकी नऊशे क्युसेक नदीमधून तर दोनशे क्युसेक कालव्यामधून विसर्ग सुरू आहे.